शेळी पालनामध्ये चारा वैरणी लागवड करण्याच्या आधी काय करायचं बघा. आता बघा, ह्या परिसरामध्ये पूर्ण तुम्हाला लेंडी खत टाकलेलं दिसत असेल. रोजचं जे काही एक टोपलं दोन टोपलं आपलं लेंड्या निघतात त्या पूर्ण टाकून घेतले आहेत आपण. आता हे बघा, तुम्हाला इथे दिसत असेल व्हिडिओमध्ये पूर्ण लेंड्या वगैरे टाकून घेतलेल्या आहेत आपण. इकडं बघा, पूर्ण रोजचं जेवढं काय निघल एक दोन टोपले जे काय आहे ते काढल्याच्यानंतर डायरेक्ट रानामध्ये यायचं आणि इथं टाकत असतो. करायचं काय, आता इथं दसरथ घास लावायचे आहे, तिथे पुढल्या भागामध्ये आपल्याला विहवंतुती लावायची आहे, आपलं मेथी घास लावायचा आहे. आणि आता कसं आहे, एवढा जबरदस्त उन्हाळा चालू आहे, म्हणजे फक्त आता हिरव्या वैरणी तर नाहीच आपल्याकडं, फक्त जे काही चालू आहे ते सुक्या वैरणीवरती चालू आहे. आता बघा, संपूर्ण मेथी घास वाळलेला आपला, आता शक्यतो फुटल ते पाऊस पडल्याच्या नंतर. आणि हे बघा, आपलं सुबाबूळ पण वाळून गेलेला आता, म्हणजे त्याची वाढ का होतच नाही, कारण की पाणीच नाही त्याला. आणि या परिसरामध्ये इथं पूर्ण विहवंतुती वगैरे लावायची आपल्याला. हे बघा, सांगायचा उद्देश मला हाच आहे की आत्ताच तयारीला लागा, खत व्यवस्थापन व्यवस्थित करा. आता तिथे इथं आता तिरी नांगर वगैरे मारल्याच्यानंतर होतं काय, रान पलटी होतंय, परत थोडासा खात टाकायचं, मग चारा पिकं लागवड करायची. त्याच्यामुळे होते काय, मी म्हणत असतो ना 3 ते 4 हिरव्या वैरणीवरती शेळीपालन होतंय, मग त्या वैरणी पण तसे जबरदस्त पाहिजे. तुम्ही नुसतं युरिया खत वापरचाल आणि वैरणी म्हणजे वापरचा शेळीपालनामध्ये होत नाही, मग रिझल्ट भेटत नाही, शेळ्या माजर येणार नाहीत, गाभ राहणार नाहीत, पिल्ले व्यवस्थित येणार नाहीत. त्याच्यामुळं चारा वैरणी थोडेच करा, 3 ते 4च करा, पण जबरदस्त करा. म्हणजे कसं न्यूट्रिशनयुक्त चारा आपण जे म्हणत असतो ना, जे की शेळींना दूध वाढीसाठी असो, बऱ्याच काही गोष्टीसाठी फायदा असतो. तर बघा, इतकं आपल्याला चारा नियोजन करायचं आहे. आणि बघा, फक्त एवढा एकच महिना, इथून पुढं 2 महिन्यामध्ये हा पूर्ण परिसर तुम्हाला हिरवागार दिसेल, पूर्ण बंधारेचं म्हणजे सर्व हे म्हणजे शिवार तुम्हाला हिरवगार दिसून जाईल. म्हणजे कसं आहे, प्रत्येक वेळी निघून जात असते शेळीपालनामध्ये, मला हे सांगायचं आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित तयारीला लागा, आपल्या जनावरांची काळजी घ्या, लसीकरण वगैरे करून घ्या करायचं असेल तर. कारण बरेच जण काय करतात, सिरियसली घेत नाहीत लसीकरणाला, कारण की कसं 2 ते 3 प्रकारचे तर लसीकरण तुम्ही रेग्युलरली घ्या करून. मला तेच सांगायचं. आता बघा, इथे थोडासा सुबाबळीचा पाला वगैरे होता, तो काढून शेळ्यांना टाकलेला आहे. कारण सध्या कसं आहे, शेळ्या फक्त आपल्या ज्वारीचं गुळी, अजून हे थोडंसं 4G bullet ह्याच्यावरती शेळ्या आहेत. अगदी म्हणजे 12-13 दिवसावरती म्हणजे पिल्ले देणार आहेत आपल्या शेळ्या. बघू काय देतात काय नाही, 2 ते 3 दिवसामध्ये एक पाट वगैरे एक शेळी चांगली आणणार आहेत आपण. आणि सध्या फार्मचं पण काम व्यवस्थित चालू आहे. फक्त मला तर व्हिडिओमध्ये दाखवायचं एवढं होतं की चारा वैरणीवरती आपलं म्हणजे कसं नियोजन करतोय. पण डायरेक्ट आपण चारा वैरणी अजिबात लावत नाही, त्याची म्हणजे पूर्व मशागत संपूर्णपणे करून घेत असतो. आता बघा, इतकं म्हणजे 4G बुलेटसुद्धा वाळून गेलेला आहे, फक्त इतकंच एवढ्यापुरतं पाणी पुरतंय, एवढंच आपलं 4G bullet चालू आहे सध्या. बघा, शेळीपालनामध्ये कसं आहे, वेळ प्रत्येक वेळ निघून जात असते, त्याच्यामुळे मी म्हणत असतो शेळीपालन परवडतंय, काय होत नसतंय, ताण घ्यायचा नाही डोक्याला. आणि इकडं बघा, आता आपण मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये उंबरीचा पाला वगैरे इथं आणून टाकलेला आहे. हे बघा उंबरीचा पाला, तेवढंच थोडंसं खाता शेळ्या. आणि इकडं आता हे कडबा वगैरे आणून टाकलेला आणि हे आपला स्टोअर केलेला गोळी वगैरे. आणि हे बघा सुबाबळीचा पाला शेळ्यांना टाकलेला. हे बघा आपल्या शेळ्या अशा मस्त बघा, कमीत कमी आता 1.5 महिन्याच्या प्लस झाला अजिबात शेळ्या बाहेर सोडलेल्या नाही, पूर्णपणे बांधून आहे शेळ्या, कारण आता खायला काही राहिलंच नाही शिवारामध्ये. हे बघा आपल्या शेळ्या वगैरे, कारण आता गाभण आहेत आणि ज्यावेळेस शेळ्या येतील त्यावेळेस खराब तर दिसणारच आहेत, कारण पिल्ले येणार ना दुधावरती. आणि ह्या दोन पाठी वगैरे आता मस्त एक अजून एक शेळी घ्यायची आपल्याला आणि मेडिसिन बॉक्स वगैरे भरायचा आहे. सर्व नियोजन एकदम व्यवस्थित चालू आहे. फक्त एक महिना, पुढच्या 1 जूनपर्यंत एवढा जबरदस्त म्हणजे संपूर्ण आपल्या Rebel star farm complete होणारच आहे. त्याच्यामुळे आपल्या Rebel star फार्मला सबस्क्राईब करून घेत चला, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि चारा वैरणीच्या लागवड करणार आहोत आपण एक महिन्याच्या नंतर, 1.5 महिन्याच्या नंतर, त्यासाठी आताच तयारीला लागा. व्यवस्थित खत वगैरे टाकून घ्या आपल्या रानामध्ये, मशागत व्यवस्थित करून घ्या. कारण बघा दशरथ घास लागवड असो, सुबाबोळ लागवड असो, V1 तुती वगैरे आपण मागवणार आहोत, ते कुठून मागवणार, ह्या सर्व गोष्टी लागवड पद्धत आपले महत्त्वाची व्हिडिओ तुम्हाला येणारच आहेत. त्याच्यामुळे ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.